नमस्कार, तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना फॉरवर्ड करा. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एकावन्न पंधरा तर शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.
फेस्टिवलला जो तुमचा आमचा सर्वांचा फेस्टिवल आहे, आपण अत्यंत अगतिकपणे वाट पाहत असतो आणि आज जादूचा प्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे. मी आपल्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, परंतु फक्त आदरणीय साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की जसं टिळकांना अभिप्रेत असणारं फेस्टिवल जो गणेशोत्सव होता तो करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्यामध्ये खर्च फार मोठा आहे, परंतु आमचे सर्व डोनर्स याला हातभार लावत असतात, सर्व पत्रकार बंधू याच्यामध्ये त्याला प्रसिद्धी देत असतात आणि त्यामुळे हा फेस्टिवल हा तुमचा आमचा सर्वांचा फेस्टिवल म्हणून राहिलेला आहे. आज जवळपास पंधरा वर्ष याला पूर्णत्वास गेली आहे आणि या निमित्ताने मी सर्व गणेश मंडळांना आवाहन केलं होतं की साहेब, आपला ही जी शेवटची मानाची मिरवणूक असते ते डी जे विरहित मिरवणूक पाहिजे, कारण की ध्वनी प्र प्रदूषणाचा प्रचंड त्रास होत असतो आणि लोक बेधुंदपणे नाचत असतात, परंतु नंतर समजतं की आपले कान बहिरे झालेले आहेत. त्याच्यानंतर जे शार्पी आहेत, ज्या प्रखर लाईट्स त्या डीजेवर लावलेल्या असतात, त्याच्यामुळे अनेक जणांना अंधत्व अंधत्व त्यांच्या ह्याच्यामध्ये प्राप्त त्यांना झालं, कारण की ते अत्यंत खराब लाईट्स ते आपल्या डोळ्यात जात असतात. आणि म्हणून आम्ही आव्हान केलं आणि आम्ही आमच्या मंडळातून ती सुरुवात केली की ना डी जे ना त्या शार्पी लाईट्स आम्ही लावणार आहोत आणि इतर मंडळाने त्याचं खरं म्हणजे पालन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आदरणीय आय जी साहेबांना आमची विनंती राहील की साहेब, संगमनेरमध्ये अनेक संस्था आहेत की अनेक तरुण मुलं याच्यामध्ये काही जणांना मिलिटरीमध्ये भरती व्हायचं असतं, काही जणांना पोलीस पोलिसांमध्ये भरती व्हायचं असतं. आज संगमनेर शहर तसं सेन्सिटिव्ह शहर झालेलं आहे. अगोदर होतंच, आता पण आहे, पण केवळ आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात आणि तांबे साहेब यांच्यामुळे संगमनेर शहरामध्ये शांतता दिसते, परंतु कधी कधी ही वरवर वाटणारी शांतता कधी त्याचं उग्र रूप देईल त्याचं सांगता येणार नाही. म्हणून आमची तुम्हाला खास या निमित्ताने विनंती आहे की आपण पोलीस भरती जर कमी म्हणजे काही त्याच्यामध्ये बॅकलॉग असेल तर तो आपण तुमच्या प्रयत्नातून आपण हा भरला पाहिजे, कारण की संगमनेरला सेफ्टी सिक्युरिटीची अत्यंत आवश्यकता आहे. आणि कारण संगमनेर शहर हे बाहेरून येणारे जे मंडळी आहेत, जी परराज्यातून येणारी असतील, त्यांच्यामुळे ते आपल्या नोकरी धंद्याच्या निमित्ताने का होईना, परंतु संगमनेर आज चौफेर वाढत चाललेला आहे आणि वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं या ठिकाणी चांगली खरं म्हणजे नांदतायत. त्यांच्यावर एक प्रेशर आहेच आणि एक चांगलं वातावरण आहे, परंतु कधी त्याचं काय होईल याचा भरोसा नाही. आणि म्हणून याला आपण आज आलात आमच्यामध्ये, म्हणून आमची विनंती राहील की एक बरोबर वाटणारा एक चांगला बंदोबस्त आहे, परंतु त्याचं उग्र रूप कधी धारण होईल याची ते होऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये तो बॅकलॉग निश्चितपणे भरून काढावा. पुन्हा एकदा.
सर्वच संगमनेरकर. खरं अतिशय सुंदर असं अशी ही प्रथा जी आहे आपली ती सोळा वर्ष झाले आहेत. आज हे सोळावं वर्ष आहे आणि एक चांगली प्रथा आपल्या संगमनेरला लाभलेली आहे. आपण खूप खूप हौशी लोक आहोत. सांस्कृतिक खेळ ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण खूप खूप पुढे आहोत आणि राजस्थान युवक मंडळाचे मी खूप खूप अभिनंदन करते, त्यांना खूप शुभेच्छा देते की त्यांनी अतिशय सुंदर असे उपक्रम जे आहे ते आपल्या संगमनेरकरांसाठी इथे आपल्या मालपाणी लॉन्स इथे होणार आहे. पुढचे पाच दिवस, बरोबर ना, पुढचे पाच दिवस वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहे, वेगवेगळे नाटक, मोठे नाटक जे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे असे नाटक जे आहे ते आपल्या संगमनेरमध्ये तुम्ही घेऊन येत आहात. एक छान संधी जी आहे ती आपल्या पूर्ण संगमनेरकरांना भेटत आहे, त्याचा मला खूप आनंद वाटतो, खूप अभिमान वाटतो. आणि मला तुमच्या सर्वांना एवढंच सांगायचं आहे की राजस्थान युवक मंडळात तुम्ही अतिशय सुंदर एक परवा संगमनेरचा राजा गणपतीची जी मिरवणूक काढली त्याचं त्याबद्दलही त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते. खरं तर संगमनेरचा राजा दिसण्यासारखाच गणपती जो आहे तो त्या मिरवणुकीमध्ये होता आणि ही एक नवीन परंपरा जी आहे ती इथून पुढे चालू होत आहे आणि संगमनेरचा राजा म्हणूनच ते प्रसिद्ध होईल अशी मला खात्री आहे. आणि खूप चांगल्या गोष्टी ज्या आहे ह्या संगमनेरमध्ये आपल्या सर्वांसाठी मालपाणी उद्योग समूह जे आहे ते घेऊन येत असतात. सामाजिकदृष्ट्या सगळ्याच गोष्टींमध्ये ते खूप खूप पुढे असतात. त्यांचं सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते. मनीष भाऊ, तुमचंही खूप.
पासूनच सांस्कृतिक क्षेत्रामध्ये संगमनेर शहराचं अत्यंत चांगलं काम असताना त्यामध्ये या संगमनेर फेस्टिवलने एक मानाचा तुरा केलाय असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. गेले सोळा वर्ष वेगवेगळे कार्यक्रम आणि अतिशय नावाजलेले कार्यक्रम संगमनेरकरांच्या, संगमनेरकर रसिकांच्या सेवेमध्ये आणण्याचा प्रयत्न मनीष भाऊंच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान युवक मंडळाने केलेला आहे. राजस्थान युवक मंडळ हे वेगवेगळ्या कामांमध्ये कायम सक्रिय असतं आणि प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की जिथे जिथं समाजामध्ये काहीतरी चांगलं करण्याची वेळ येते तिथे तिथे राजस्थान युवक मंडळ आणि मालपाणी उद्योग समूह कायम अग्रेसर राहिलेला आहे. या ठिकाणी राजेश भाऊ उपस्थित आहेत, मनीष भाऊ आहेत, संजू भाऊ आहेत आणि एकंदरीतच मालपाणी परिवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या या उद्घाटनासाठी खास म्हणून ज्यांचं आपल्या संगमनेर शहराशी तसं जुनंच नातं आहे असे आपले कराळे साहेब देखील या ठिकाणी आज आलेले. कराळे साहेबांनी पूर्वीही संगमनेरमध्ये सेवा दिलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला संगमनेरकरांना कराळे साहेबांचा करारा स्वभाव, पोलिसी जो खाक्या असतो तो आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मनीष भाऊ, तुम्ही आत्ता जी चिंता व्यक्त केली की ती चिंता मला खात्री आहे की कराळे साहेबांसारखे आय जी असल्यावर निश्चितपणाने ते त्याची काळजी घेतील. या ठिकाणी डॉक्टर जयश्री थोरात उपस्थित आहेत. की कितीही लाईटची कमतरता असेल, ऊर्जेची कमतरता असेल तरी सण उत्सवाच्या काळामध्ये लाईट जाता कामा नये अशा सूचना आपण एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. असं असताना देखील लाईट गेली म्हणून मी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना फोन केला की लाईट कसं काय गेली, आपलं तर ठरलंय की लाईट जाणार नाही. ते म्हणले की काही डीजे जे आहेत ते इतके उंच आहेत की त्या डीजेमुळं त्या केबलला धोका निर्माण होईल म्हणून आम्हाला शटडाऊन करावं लागलेलं आहे. आणि मग अशी जर परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की आपण संगमनेरकर म्हणून सगळ्यांनी त्याचं एक दखल घेतली पाहिजे. जी भूमिका राजस्थान युवक मंडळाने या ठिकाणी घेतली, जी भूमिका मनीष भाऊ आपण सगळ्यांनी घेतली, मला असं वाटतं की आपण सगळ्या संगमनेरकरांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे, त्याला दाद दिला पाहिजे. आणि डीजे संस्कृती आपल्यामधून कशी कमी होईल याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये केला पाहिजे. सण उत्सव साजरे करतो आपण, मोठ्या उत्साहाने साजरे करतो. खरं तर लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव मंडळाची स्थापना केली आणि त्यांनी सार्वजनिकरित्या गणेश उत्सवाला चालना देण्याचं काम केलं, कारण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपले सगळे लोक एकत्र आले पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्याची एक ताकद आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. या उद्देशाने गणेशोत्सव मंडळांची आणि सार्वजनिक गणेश उत्सवाची स्थापना झाली.
मात्र आज आपण पाहतो की या गणेश उत्सवांच्या कार्यक्रमांचं काय स्वरूप होत चाललेलं आहे. आणि म्हणून माझं मनापासून मी राजस्थान युवक मंडळाचं कौतुक करतो की खऱ्या अर्थाने समाजातील सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचं काम या संगमनेर फेस्टिवलच्या माध्यमातून ते करतात आणि एकदा दोनदा नाही तर तब्बल सोळा वर्ष ते सातत्याने हा कार्यक्रम करतात आणि सगळ्या वयोगटाच्या आणि समाजातल्या सगळ्या थरातील लोकांना सामावून घेण्याचा हा कार्यक्रम त्या निमित्ताने करतात. त्याबद्दल राजस्थान युवक मंडळाचं आणि मालपाणी उद्योग समूहाचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, अभिनंदन.
आमदार सत्यजित दादा, राजेश मालपाणीजी, मनीष मालपाणीजी, जयाताई आणि सर्व मान्यवर आणि सर्व संगमनेरकर बंधू भगिनींनो, राजस्थान युवक मंडळ आणि मालपाणी उद्योग समूहाच्या वतीनं आजच्या या कार्यक्रमासाठी आपण अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित आलात. वास्तविक कोणताही सण आणि कोणताही उत्सव, विशेषतः गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात जास्त आमच्या अंगावर काटा येतो पोलीस म्हणून, तर काही झालं तरी आम्हाला त्रास होत असतो. आता आमदार साहेब आपण सांगितलं, दादा तुम्ही सांगितलं डीजे बद्दल, सगळ्यात मोठा पाठिंबा आमचा असेल तुम्हाला, कारण डीजे संस्कृतीनं डीजे संस्कृतीनं जेवढी आमदार साहेबांनी सांगितलं तर खऱ्या अर्थानं आपली इज्जत तर घालवलीच आहे, पण त्याचा त्रास मानसिकदृष्ट्या, त्याचा त्रास वैद्यकीयदृष्ट्या आणि पोलीस म्हणून सगळ्यात जास्त त्रास आम्हाला होतो. आणि त्यामुळे असे सांस्कृतिक कार्यक्रम आपण राजस्थान युवक मंडळानं करून खऱ्या अर्थानं ह्या अतिशय मोलाची भर घातली आहे चांगल्या कार्यक्रमाची. कारण मी आता कार्यक्रम गेल्या सोळा वर्षाचे वाचत होतो, पाहत होतो, अतिशय चांगले चांगले वक्ते, अतिशय चांगले चांगले कलाकार, आपल्यातीलच महाराष्ट्रातीलच अनेक तरुण तरुणींना गा गाण्याच्या रूपानं, नाटकाच्या रूपानं, नृत्याच्या रूपानं संधी देण्याचं काम ह्या मंचानं केलेलं आहे. त्यासाठी तुमचं अभिनंदन. वास्तविक लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती कशासाठी सुरू केली तर ते लोकांना एकत्र येण्यासाठी, त्यांची विचारधारा, त्यांचं वैचारिक एकत्रित येण्यासाठी आणि स्वातंत्र्याचा लढा देण्यासाठी, आणि खऱ्या अर्थानं ते काम आपण करत आहात ही अतिशय चांगली गोष्ट आहे. ह्या आपल्या कार्यक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. वास्तविक कुठल्या गणेशोत्सव कार्यक्रमाला आम्ही जेव्हा जातो पोलीस अधिकारी म्हणून, त्यावेळी आम्ही बंदोबस्ताच्या तयारीला जातो, कार्यक्रम पाहण्याच्या तयारीने जात नाही. पण हा पहिला कार्यक्रम आहे माझ्या अनेक वर्षाच्या नोकरीमध्ये की मी कार्यक्रम पाहण्यासाठी या ठिकाणी येऊ शकलो, हे मला आवर्जून सांगायचं आहे. दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे कालच योगायोगानं, म्हणजे आता आमचे आणखीन एक मित्र संजय भाऊ इथं प्रेक्षकांमध्ये बसले, वास्तविक तुम्ही इथे यायला पाहिजे होता, तुमचा खरं वास्तविक नागरिक सत्कार होणं अपेक्षित आहे. कारण कालच आपल्याला कदाचित माहीत नसेल संगमनेरकरांना, अजून बातमी संजय भाऊ पोचली की नाही अजून, कालच संजय भाऊनी आणि त्यांच्या टीमनी एशियन ऑलिम्पिक्स असोसिएशनच्या समोर एशियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या समोर योगासन हा एक एशिया एशियन गेम्समध्ये इंट्रोड्यूस करण्यासाठीचा कार्यक्रम केला आणि एशियन योगासन संघटनेचे प्रमुख म्हणून आपले संजय मालपाणीजी यांचा काल कालच काल दिनांक आठ सप्टेंबर रोजी ऑलिम्प एशियन गेम्समध्ये योगासनाला मान्यता मिळाली. आणि हे खरंच श्रेय आहे, हे आपल्या भारतीय संस्कृतीचं आहे, आपल्या भारतीय परंपरेचं आहे. आणि ते नव्याने प्रोड्यूस करण्यामध्ये, नव्याने इंट्रोड्यूस करण्यामध्ये संजय मालपाणी, मालपाणी समूह आणि त्यांच्या टीमचं आहे. योगायोगाने गेल्याच आठवड्यामध्ये मला या मुलांचं योगासन पाहण्याचा योग आला. मला वाटतं एकदा इथं सुद्धा इंट्रोड्यूस करायला हरकत नाही मालपाणी आपल्या संगमनेरकरांच्यासाठी. अतिशय लवचिकता असणारी ही मुलं राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर म्हणजे अठ्ठेचाळीस देशाचे प्रतिनिधी असताना त्या ठिकाणी त्यांनी ते केलं. त्याकरता मालपाणी समूहाचं, राजस्थान युवक मंडळाचं कला, साहित्य, संस्कृती, क्रीडा या वेगवेगळ्या पैलूमध्ये जे काम आहे त्याबद्दल मी त्यांच्या खूप शुभेच्छा देतो. आणि ही संगमनेर पॅटर्न जी आहे, ही संगमनेर पॅटर्न सचिन चितपराव तुम्ही आणि रेखाताई तुम्ही आणि तुम्ही सर्वांनी ऑल ओव्हर महाराष्ट्र नेली पाहिजे. आणि संगमनेर पॅटर्न खऱ्या अर्थानं आपण सगळीकडे प्रोड्यूस केली तर सगळ्यात जास्त ताण आमचा कमी होणार आहे ॲज अ पोलीस म्हणून, म्हणून ते तुम्ही पसरवायचा प्रयत्न करा अशी आपल्याला विनंती करतो. आपण आता मनीषभाई, आपण आता एक खंत व्यक्त केली, त्याची निश्चितपणे मी नोंद घेतो आणि जे काय करतायत पोलीस विभागाच्या वतीनं ते निश्चितपणे करतो. मला माहिती आहे आपल्याला जादूचे प्रयोग पाहिजे, आमचं भाषण ऐकायचं नाही हे मला समजतं. आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि अशा सांस्कृतिक वातावरण हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. गणरायाला पुन्हा एकदा नमस्कार करतो, नमन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.